नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण श्री फत्तेसिंग धुमाळ, मुक्काम पोस्ट सोनके, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांच्या आल्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या आल्याची लागवड 1 जून 2023 या रोजी झालेली आहे आणि आज दिनांक 21 सप्टेंबर म्हणजे फक्त 3.5 महिन्याचा हा प्लॉट आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ग्रो केलेला आहे ह्या प्लॉटने. 3.5 महिन्याचा हा प्लॉट आहे. आपण त्यांना विचारूयात की त्यांनी कशा प्रकारे झायटॉनिक या प्लॉटसाठी वापरलेलं आहे. तर तुम्ही कशा प्रकारे झायटॉनिकचा वापर केलेला, म्हणजे बेसळ म्हणा किंवा ड्रीप वगैरे,
बेसळ स्टार्टला शेणखतामध्ये प्रोसिजर एक साधारणतः 60 किलोचं किट वापरलं आहे.
गोधन वापरलं?
गोधन आणि तुमचं हे झायटॉनिक शेणखतामध्ये प्रोसिजर करून नंतर ते शेणखत डायरेक्ट बेडवर टाकलं.
बरं, झायटॉनिक. ओके. हा, ओके.
बेडवर टाकल्यानंतर लागण केली. लागण केल्यानंतर मी दुसरं पुन्हा लागण करताना त्या थोडंसं वरनं आळवणी केली तिथं आणि नंतर पुन्हा भरीला
आळवणी केलं झायटॉनिकचं. हा
एक 32 किलोचं भरीला किट वापरलं भरी टायमात.
हा, 16 किलोचे दोन
हां, 16 किलो 2 आणि नंतर पुन्हा नर्सरी किट ड्रिपनं एक दोन वेळा ड्रिपनं दिले दोनदा.
ड्रीप मधून दिलं दोन वेळा. आणि आता ते दुसऱ्या भरीला वगैरे काय वापरलेलं का?
रिझल्ट चांगला आहे. दुसऱ्या भरीला बी आपण 32 किलो वापरला, 32 किलो रिपीट केलं.
परत एकदा रिपीट केलं. ओके, म्हणजे टोटल डोस तुमचा गोधनचा 60 किलो 1.5 एकरासाठी गेला शेणखताचा.
गोधनचा हा शेणखतात
त्याच्यानंतर न दोन वेळा 32-32 किलो गेलं आणि ड्रीप मधून 8 किलो गेलं.
हा 8 किलो गेलं.
ओके, तर अशा प्रकारे हा,
त्याच्यामुळं उगवण क्षमता आणि कॅनॉपी पानाचे वगैरे म्हणजे रिझल्ट बऱ्यापैकी आहे. कारण रान जवळजवळ एकदम हलक्या प्रतीचं असताना सुद्धा म्हणजे बाकीचे मुरुमाड रान एकदम मुरुम आहे, त्यामुळं आल्याची तशी परिस्थिती चांगली आहे.
ओके. मुरमाड रान आहे एकदम. ओके. एकदम मुरमाड रानामध्ये सुद्धा अतिशय चांगलं आणि पाण्याची कमतरता आहे आणि पूर्णपणे टेम्परेचर आहे आणि या टेम्परेचर मध्ये पिकाला ग्रो करणं खूप कठीण जात आहे, कारण यंदाचं जे वातावरण आहे ते खूप कठीण स्वरूपाचं आहे आणि त्यामध्ये ह्या पिकाने खूप छान अशी ग्रोथ घेतलेली आहे.
टेम्परेचर आहे.
आणि साहेब, हा साहेब, हो,
टेम्परेचर इतकं असता सुद्धा ग्रोथ बरी आहे, दरवर्षीपेक्षा ग्रोथ बरी आहे.
हा. आणि जो काही फुटव्यांची संख्या तुम्ही बघू शकता, आता पूर्णपणे हुरडा बांडीला आलेला आहे प्लॉट, मॅच्युरिटीकडे पूर्णपणे गेलेला आहे.
भरपूर आहे फुटवा.
फुटवे पण भरपूर प्रमाणात आहे आणि पूर्ण प्लॉट बघा कुठेही पिवळी दिसणार नाही, पूर्णपणे ग्रीनरी आहे. आणि आत्ताच साहेबांनी पण सांगितलेलं आहे, आत्ता जी हुरडा बांडीची स्टेज आहे बऱ्यापैकी सगळ्यांचे आले हे हुरडा बांडीच्या स्टेजला आलेले आहेत. तर माझं सगळ्यांना एक सांगणं आहे की हुरडा बांडीच्या स्टेजला आलं आलं म्हणजे मॅच्युरिटीकडे आलं आलं, इथून पुढे जे आल्यावरती काम करायचंय ते म्हणजे इथून पुढे जास्तीत जास्त 1 महिन्यासाठी फुटवे वाढतील, पण त्याच्याही नंतर आल्यासाठी जे आता मेन आपल्या हातातलं पीक आहे इथून पुढं, त्याच्यामुळे जर लवकरात लवकर काढायचं असेल किंवा लेट काढायचं असेल तर त्याच्यासाठी आता त्याच्याकडे पोटॅश देणं खूप गरजेचं आहे. आणि पोटॅश देण्यासाठी आपल्या जमिनीमध्ये जर बघितलं तर बहुतांश प्रमाणात सगळ्या जमिनीमध्ये पोटॅशचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात आहे. त्याच्यामुळे जर याच्यामध्ये तुम्ही झायटॉनिक के आणि zytonic m एकत्रितरित्या आणि त्याच्या जोडीला आलटून पालटून NPK एकत्रितरित्या जर तुम्ही दिलं, एकरी 2 किलो झायटॉनिक के आणि 5 किलो zytonic m जर तुम्ही वापरला तर ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप अशी छान आल्याला पोटॅशची मात्रा मिळू शकते. कारण की पोटॅश भरपूर प्रमाणात असल्यामुळे झायटॉनिक के मध्ये जे पोटॅश मोबिलायझर बॅक्टेरिया आहेत तर ते तुमची जे पोटॅशची उणीव आहेत ते भरून काढणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे आलं ची जे काही उत्पन्न भेटणार आहे ते तुम्हाला 100% वाढवून उत्पन्न भेटलं जाईल. तर साहेब, आपण आता कशा प्रकारे पोटॅशचं यामध्ये वापर करणार आहोत?
आता ड्रीप मधून आम्ही ते तुमचं पोटॅश के उपलब्ध होण्यासाठी ड्रीप मधून सोडणार आम्ही.
हा, ओके. आपल्याला zytonic m बरोबर पोटॅश 2 किलो एम आणि 2 किलो के 8 दिवसाचे इंटरव्हल दोनदा सोडा, परत एक 20 ते 25 दिवसाचा गॅप देऊन परत एकदा सोडला तर अतिउत्तम.
पोटॅश 8 दिवसाला दोनदा सोडणार आम्ही. पुन्हा हम्म.
ह्याच्यावरती ना सुरक्षाचा सुद्धा स्प्रे झालेला आहे, एकदम तुम्ही बघू शकता ग्रीनरी, नीम ऑइल आणि सुरक्षाचा खूप छान असा प्लॉट आहे शेतकरी बंधूंनो.
हम्म. हम्म. हम्म.
आता फक्त टेम्परेचर मधून सर्वांनी व्यवस्थित काळजी घ्या पिकाची आणि आपलं उत्पन्न वाढवा. धन्यवाद.